नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. भगवान श्रीहरी विष्णू यांनी सांगितले की घरी कुत्रा पाळणाऱ्यांना स्वर्ग मिळतो की नरक, घराची प्रगती होते की अधोगती. मित्रांनो, एकदा भगवान श्रीहरी विष्णू शेषनागावर विराजमान होते. तेव्हा माता लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णू यांना विचारते, स्वामी, माझ्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला आहे. तुम्ही त्या प्रश्नाचे उत्तर सांगून माझे मन संतुष्ट करण्याची कृपा करावी. तेव्हा भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी, ठीक आहे, तुम्ही तुमचा प्रश्न विचारा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देऊन तुमच्या मनाला संतुष्ट करण्याचे पूर्ण प्रयत्न करेन. तेव्हा माता लक्ष्मी म्हणते, स्वामी, माझा प्रश्न हा आहे की घरामध्ये कुत्रा पाळण्याने स्वर्ग मिळतो की नरक, सुख मिळतो की दुःख, गरिबी येते की श्रीमंती, प्रगती होते की अधोगती. माता लक्ष्मीचा हा प्रश्न ऐकल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी, तुमचा हा प्रश्न खूपच महत्त्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक आहे. या प्रश्नाच्या उत्तरामध्ये संपूर्ण मानव जातीचा कल्याण आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही या प्रश्नाचे उत्तर शेवटपर्यंत नक्कीच ऐका. मी तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर एका छोट्याशा कथेमार्फत देणार आहे आणि म्हणूनच जेव्हापर्यंत मी ही कथा सांगणार आहे तेव्हापर्यंत तुम्ही ही कथा पूर्णपणे ऐका. मध्येच कथा सोडून जाऊ नका, कारण अर्धे ज्ञान हे नेहमी धोकादायक असते आणि असे ज्ञान कोणत्याही उपयोगाचे नाही. तेव्हा माता लक्ष्मी म्हणते, ठीक आहे प्रभू, मी तुम्हाला वचन देते की जेव्हापर्यंत तुम्ही कथा सांगत असाल तेव्हापर्यंत मी कथा पूर्ण आणि मन लावून ऐकेन. तुम्ही कथा सांगण्यास प्रारंभ करा. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू कथा सांगण्यास प्रारंभ करतात. एका गावामध्ये एक म्हातारी राहत होती. ती म्हातारी खूपच धार्मिक प्रवृत्तीची होती. दानधर्म करणे, पूजापाठ करणे या सर्व गोष्टी ती नित्यनेमाने करत असे. त्याचबरोबर त्या म्हाताऱ्या स्त्रीला कुत्र्यांबद्दल खूपच लगाव होता आणि म्हणूनच तिने तिच्या घरामध्ये एक कुत्रा पाळला होता. म्हातारी स्त्री रोज त्या कुत्र्याला अंघोळ घालायची, त्याला जेवण द्यायची, त्याचबरोबर कुत्र्याला सोबतच अंथरुणावर सुद्धा झोपवायची. त्या म्हाताऱ्या स्त्रीच्या घरामध्ये तो कुत्रा प्रत्येक ठिकाणी फिरत असे. त्याला कोणत्याही प्रकारचे बंधन त्या म्हाताऱ्या स्त्रीच्या घरी नव्हते. कुत्र्याची जशी इच्छा असेल तशा प्रकारे तो त्या म्हाताऱ्या स्त्रीच्या घरामध्ये राहत होता. एके दिवशी अचानकच म्हाताऱ्या स्त्रीची तब्येत खराब झाली आणि यामध्येच तिचा मृत्यू झाला. म्हाताऱ्या स्त्रीचा मृत्यू झाल्यानंतर म्हाताऱ्या स्त्रीला आणण्यासाठी यमराजांनी त्यांच्या यमदूतांना धरतीवर पाठवले आणि सांगितले की अमुक अमुक ठिकाणी एका म्हाताऱ्या स्त्रीचा मृत्यू झाला आहे, तुम्ही तिला घेऊन इकडे या.
यमराजाची आज्ञा मिळताच यमदूत त्या वृद्ध स्त्रीला नेण्यासाठी पृथ्वीवर येतात. त्यानंतर ती म्हातारी स्त्री त्या यमदूतांसोबत जाऊ लागते. थोडं अंतर चालल्यानंतर रस्त्यामध्ये त्यांना एक खूपच खोल अशी नदी लागते. तिथे पोहोचल्यानंतर यमदूत त्या वृद्ध स्त्रीला म्हणतात, हे म्हातारे आई, तू तुझ्या आयुष्यात कधी गायीचे दान केलं आहेस का? कारण आपल्याला इथून पुढे जाण्यासाठी नदी पार करावी लागणार आहे आणि जर तू तुझ्या आयुष्यात कधी गाय दान केली असशील तरच या नदीला पार करणे शक्य आहे. यमदूतांचे हे बोलणे ऐकल्यानंतर म्हातारी स्त्री पूर्ण भक्तिभावाने गोमातेचा ध्यान करते, कारण की म्हाताऱ्या स्त्रीने तिच्या आयुष्यामध्ये गोमातेचं दान केलं होतं. त्यानंतर अचानकच तिथे एक गाय प्रकट होते, ज्या गायीच्या शेपटीला पकडून ती म्हातारी स्त्री ती नदी पार करून पुढे जाते. थोडा अंतर चालल्यानंतर रस्त्यामध्ये त्यांना खूप सारे काळे कुत्रे भेटतात. जे काळे कुत्रे त्या म्हाताऱ्या स्त्रीचा रस्ता अडवतात तेव्हा यमदूत म्हणतात, हे म्हातारी आई, तू तुझ्या आयुष्यात कधी कुत्र्याला भाकरी खायला दिली आहेस का? जर तू तुझ्या आयुष्यात कुत्र्यांना भाकरी खायला दिली असशील तरच हे कुत्रे तुझा पुढचा मार्ग मोकळा करतील. वृद्ध महिला तिच्या मनामध्ये पवित्र अंतकरणाने श्वानांचा ध्यान करते. त्यानंतर तिच्या मार्गात असणारे सर्व कुत्रे तिथून निघून जातात व अशा प्रकारे त्या वृद्ध महिलेचा पुढचा रस्ता सुद्धा मोकळा होतो. त्यानंतर ती वृद्ध महिला यमदूतांसोबत पुढे पुढे चालू लागते. थोडे अंतर चालल्यानंतर एक कावळा त्या वृद्ध महिलेच्या डोक्यावर त्याच्या चोचीने मारण्याचा प्रयत्न करत असतो. जे पाहून यमदूत त्या वृद्ध महिलेला म्हणतात, हे म्हातारी आई, तू तुझ्या आयुष्यात कुठल्याही साधूची किंवा संताची सेवा केली आहेस का? मित्रांनो, त्या वृद्ध महिलेने तिचं पूर्ण आयुष्य साधुसंतांच्या सेवेमध्ये आणि त्यांचा आदर सत्कार करण्यातच व्यतीत केलं होतं. त्यामुळे यमदूतांचे हे बोलणं ऐकल्यानंतर ती वृद्ध महिला साधुसंतांचं पवित्र मनाने ध्यान करू लागते. त्यानंतर तो कावळा सुद्धा त्या वृद्ध महिलेला चोच मारणे बंद करतो आणि तो तिथून निघून जातो. त्यानंतर ती वृद्ध महिला यमदूतांसोबत पुढे पुढे जाऊ लागते. थोडं अंतर चालल्यानंतर त्या वृद्ध महिलेच्या पायामध्ये खूप सारे काटे टोचू लागतात. तेव्हा यमदूत त्या वृद्ध महिलेला म्हणतात, हे म्हातारी आई, तू तुझ्या आयुष्यात कधी कोणाला चप्पल दान केली आहेस का? त्या म्हाताऱ्या स्त्रीने तिच्या आयुष्यात अनेक वेळा चपलांचे दान केले होते. त्यामुळे त्या यमदूतांचे बोलून ऐकल्यानंतर ती म्हातारी स्त्री पवित्र अंतकरणाने तिच्या मनामध्ये ध्यान करते. तेव्हा अचानकच तिच्या पायामध्ये चपला येतात व त्यानंतर ती वृद्ध महिला यमदूतांसोबत पुढच्या मार्गाला लागते. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी. त्यानंतर यमदूत त्या वृद्ध महिलेला घेऊन यमराजाजवळ पोहोचतात.
यमराज त्या वृद्ध महिलेला चित्रगुप्त यांच्या जवळ घेऊन जातात. चित्रगुप्त यमराज यांना म्हणतात, ही कोण आहे? तुम्ही इथे कोणाला घेऊन आला आहात? तेव्हा यमराज चित्रगुप्त यांना म्हणतात, या वृद्ध स्त्रीने तिच्या पूर्ण आयुष्यात खूप दानधर्म केले आहेत, देवाचे भजन कीर्तन केले आहेत, परंतु तिने तिच्या आयुष्यात एक सर्वात मोठी चूक केली आहे, ज्यामुळे तिने तिच्या आयुष्यात जे काही पुण्यकर्म केले होते त्या सर्वांचे फळ तिला मिळू शकले नाही आणि त्यामुळेच ही वृद्ध महिला स्वर्गामध्ये जाऊ शकत नाही. तेव्हा ती वृद्ध महिला यमराजांना म्हणते, माझ्या पूजा अर्चनेमध्ये आणि पुण्यामध्ये अशी कोणती कमी राहिली ज्यामुळे मी स्वर्गामध्ये जाऊ शकत नाही? तेव्हा यमराज म्हणतात, हे म्हातारी आई, तुझ्याकडून एक चूक घडली आहे, ज्यामुळे तुझ्या पूर्वजांची आत्मा आज सुद्धा भटकत राहिली आहे आणि म्हणूनच तुला सुद्धा तशाच प्रकारे भटकत राहावे लागणार आहे. तू तुझ्या घरामध्ये कुत्रा पाळला आहेस आणि त्यामुळेच तुझ्या आयुष्यात तुझे काही दान पुण्य केले आहेत त्या सर्व गोष्टींचे फळ नष्ट झाले आहे. कारण की ज्या घरामध्ये कुत्रा पाळला जातो अशा घरामध्ये देवता कधीच भोजन ग्रहण करत नाहीत. जर कुत्रा घरामध्ये असेल आणि घरामध्ये कोणाचा देहांत झाला असेल तर देवतांना अर्पण केलेली वस्तू सुद्धा देव स्वीकार करत नाहीत. कुत्र्याच्या स्पर्शाने ब्राह्मणांचे यज्ञ अपवित्र होतात. धर्मशास्त्रानुसार कुत्रा पाळणाऱ्याच्या घरी ब्राह्मण सुद्धा जात नाहीत. जर कुत्रा कुठल्या मनुष्याचा वास जरी घेत असेल तरी तो मनुष्य अपवित्र होत असतो. कुत्र्याची दृष्टी ज्या पण भोजनावर पडते तर ते भोजन खाण्यायोग्य राहत नाही आणि यामुळेच कुत्र्याला कधीही घराच्या आतमध्ये पाळले जात नाही. आता मी तुला एक छोटासा संवाद सांगतो. कुत्र्यामुळेच धर्मराज युधिष्ठिर यांना सुद्धा स्वर्गाच्या बाहेरच थांबवण्यात आले होते. जेव्हा युधिष्ठिर यांनी भगवान इंद्र यांना विचारले की माझ्यासोबत आलेल्या ह्या कुत्र्याला मी माझ्यासोबत स्वर्गात का घेऊन जाऊ शकत नाही, तेव्हा देवराज इंद्र म्हणाले होते, हे धर्मराज, कुत्रा पाळणाऱ्याला स्वर्गामध्ये स्थान नाही. अशा मनुष्याचा स्वर्गामध्ये प्रवेश वर्जित आहे. कारण ज्या घरामध्ये कुत्रा पाळला जातो अशा घरामध्ये करण्यात येणारे यज्ञ, पुण्यकर्म या सर्व गोष्टींचे फळ क्रोधवश नामक राक्षस हरण करत असतो. त्याचबरोबर त्या घरातील सदस्य जे काही दानपुण्य, हवन किंवा आणखी काही पुण्यकर्म करतात ते सर्व पुण्यकर्म घरामध्ये कुत्रा पाळल्यामुळे, कुत्र्याची दृष्टी पडल्यामुळे सर्व काही निष्फळ होत असते आणि म्हणूनच घरामध्ये कुत्रा पाळणे पूर्णपणे वर्जित आहे. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी, कुत्र्यांचे रक्षण व्हायला पाहिजे, त्यांना अन्न खायला द्यायला पाहिजे. घरातील एक भाकरीवर कुत्र्याचा अधिकार असतो. कुत्र्यांना कधीही मारू नये, त्यांची सेवा करायला पाहिजे, परंतु घराच्या आतमध्ये नाही तर घराच्या बाहेर. घराच्या आतमध्ये फक्त अतिथी आणि गाय यांना ठेवायला पाहिजे, त्यांची सेवा करायला पाहिजे. कुत्रा, कावळा, मुंगी यांसारख्या प्राण्यांना नेहमी घराच्या बाहेरच भोजन द्यायला पाहिजे आणि असं करणे अत्यंत फलदायी असते. पृथ्वी लोकांवर नेहमी हे पाहायला मिळतं की गोमातेला आणि म्हाताऱ्या आईवडिलांना लोक घरातून बाहेर काढतात आणि कुत्र्याला घराच्या आतमध्ये पाळतात. ज्या घरामध्ये असे होते अशा घराचा एक दिवस पतन निश्चितच होणार असतो. आणि म्हणूनच जर स्वर्गामध्ये जायचं असेल, सुख उपभोगायचं असेल, धनवान व्हायचं असेल, घरामध्ये सुख समृद्धी आणायची असेल तर गोमाता आणि म्हातारे आईवडील यांना घराच्या आतमध्ये ठेवायला पाहिजे आणि त्यांची सेवा करायला पाहिजे व कुत्र्याला घराबाहेरच ठेवायला पाहिजे. कुत्र्याला घरातील अंथरुणावर झोपवल्यामुळे घराचा पतन निश्चित होत असतो. कुत्रा पाळणे ही चुकीची गोष्ट नाही, परंतु घराच्या आतमध्ये नसून घराच्या बाहेर कुत्रा पाळायला पाहिजे. कुत्र्यासाठी एक ठराविक स्थान निर्धारित असावे, त्याचबरोबर घराच्या बाहेरच त्यांना भोजन देण्यात यावे. कुत्र्याला अन्न दिल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास होत असतो आणि नकारात्मक शक्ती घराच्या आसपासही भटकत नाही. कुत्र्याला भोजन दिल्यामुळे यमदूतांचा भय सुद्धा राहत नाही. कुत्र्याला भूतप्रेत आणि आत्मांचा वास येत असतो, तो त्यांना पाहू शकतो. त्यामुळेच ज्या घरातील लोक कुत्र्याला भोजन देतात, अन्न देतात, अशा घरापासून वाईट आत्मा लांबच राहतात. कुत्र्याला भाकरी दिल्यामुळे शनिदेवांचा आशीर्वाद सुद्धा मिळत असतो. त्याचबरोबर कुंडलीमधील राहू केतू देशदोष सुद्धा समाप्त होत असतात. कुत्र्याला अन्न दिल्यामुळे घरामध्ये लवकरच मुलबाळ जन्माला येतो. त्याचबरोबर आकस्मिक दुर्घटना, अपघात या गोष्टींची भीती सुद्धा संपून जाते, कारण कुत्र्याला आधीच एखाद्या दुर्घटनेचा आभास होत असतो. आणि म्हणूनच जर कुत्रा पाळायचा असेल तर घराच्या आतमध्ये नाही तर घराच्या बाहेर पाळायला पाहिजे आणि कुत्र्यासाठी एक स्थान निर्धारित करायला पाहिजे. कुत्र्याला घराबाहेर पाळल्यामुळे आणि त्याला रोजच्या रोज अन्न दिल्यामुळे घराची प्रगती होत असते. यमराजांचे हे बोलणं ऐकल्यानंतर ती म्हातारी स्त्री आश्चर्यचकित होते. त्यानंतर ती यमराजांना म्हणते, हे यमराज, तुम्ही मला फक्त सात दिवसांचा अवधी द्या. सात दिवस पुन्हा मला मृत्यूलोकात पाठवा. या सात दिवसामध्ये मी माझ्या घरात असणाऱ्या कुत्र्याला त्याच्या योग्य स्थानावर ठेवेल व त्यानंतर मी पुन्हा पूजा पाठ करून दानधर्म करेल व भगवंताचे स्मरण करेल. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी, त्या वृद्ध स्त्रीचे बोलणे ऐकल्यानंतर यमराज त्या वृद्ध स्त्रीला पुन्हा पृथ्वी लोकांवर पाठवतात. जेव्हा ती स्त्री पुन्हा धरती लोकांवर परत येते आणि गावातील लोक जेव्हा त्या वृद्ध स्त्रीला पाहतात तेव्हा तिला पाहून सर्वजण खूपच घाबरतात. तिला पाहून सर्व लोक चारही बाजूला धावू लागतात आणि म्हणतात, म्हातारी एक भूत बनली आहे. ती वृद्ध स्त्री तिच्या मुलाकडे आणि सूनबाई जवळ जाते तेव्हा ते सुद्धा भीतीने दरवाजे खिडक्या बंद करतात. त्यानंतर ती वृद्ध महिला तिच्या मुलाला आणि सूनबाईला सांगते की यमराजांनी फक्त सात दिवसांचा मला अवधी दिला आहे, कारण माझ्या पूजेमध्ये काही कमी राहिली आहे जी पूर्ण करण्यासाठी मी आले आहे. तुम्ही मला घाबरू नका. आतापर्यंत मी घरामध्ये कुत्रा पाळत होते आणि मला ही गोष्ट माहीत नव्हती की घराच्या आतमध्ये कुत्रा पाळण्याने स्वर्गामध्ये स्थान मिळत नाही आणि आपण जे पूजापाठ करतो, दानधर्म करतो, त्या सर्व गोष्टींचे फळ निष्फळ होत असते. आणि म्हणूनच मी आपल्या घरातील असलेला कुत्रा बाहेर काढण्यासाठी आले आहे. आता मी हा कुत्रा घराबाहेर एका योग्य ठिकाणी ठेवणार आहे आणि तिथेच त्याला खायला अन्न सुद्धा देणार आहे. त्यानंतर मी दानधर्म, देवाची पूजा अर्चना सुद्धा करणार आहे. असे केल्यामुळे मला पुण्यफळ प्राप्त होईल व त्यामुळेच मला स्वर्ग लोकांची प्राप्ती होईल. त्या वृद्ध महिलेचे हे बोलणं ऐकल्यानंतर मुलगा आणि सूनबाई तिला घरामध्ये घेतात व त्याचबरोबर त्यांच्या वृद्ध आईसाठी पूजेची सर्व सामग्री ते आणून देतात. घरामध्ये आल्यानंतर ती वृद्ध महिला कुत्र्याला बाहेर एका योग्य ठिकाणी ठेवते आणि तिथेच त्याला भोजन देते. त्यानंतर ती वृद्ध महिला देवाचे नामस्मरण, भजन कीर्तन करू लागते, दानधर्म करू लागते, गोमातेला भोजन देते, कुत्र्याला भाकरी खायला देते. अशा प्रकारे जेव्हा गावातील लोकांना समजते की सात दिवसानंतर ही म्हातारी स्त्री स्वर्गामध्ये जाणार आहे, तेव्हा त्या म्हाताऱ्या स्त्रीचे दर्शन करण्यासाठी लोक तिथे गर्दी करू लागतात. सात दिवसानंतर यमराज म्हाताऱ्या स्त्रीच्या पूजेवर प्रसन्न होऊन तिला स्वर्गामध्ये आणण्यासाठी एक दिव्य विमान पृथ्वी लोकांवर पाठवतात. त्या दिव्य विमानाला पाहून गावातील सर्व लोक आश्चर्यचकित होतात. यमराज यांनी पाठवलेला दिव्य विमान पाहून गावातील लोक विचार करतात की यमराजांनी या म्हाताऱ्या स्त्रीला स्वर्गाची प्राप्ती करण्यासाठी काय काय करायला हवे ते सर्व आपण सुद्धा करू व एके दिवशी आपण सुद्धा अशाच दिव्य विमानात बसून स्वर्गामध्ये जाऊ. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी, जेव्हा म्हातारी स्त्री त्या दिव्य विमानात बसते आणि गावातील सर्व लोक तिला पाहत असतात तेव्हा जाताना ती स्त्री सर्व लोकांना म्हणते, तुम्ही सुद्धा तुमच्या आईवडिलांची खूप सेवा करा. घरामध्ये कधीही कुत्रा पाळू नका. कुत्र्याला नेहमी घराबाहेरच पाळा, त्याला तिथेच भोजन द्या. गोमातेची नेहमी सेवा करा, साधू संतांची सेवा करा, देवाचे नामस्मरण करा, पूजा अर्चना करा, दानधर्म करा. नेहमी पुण्यकर्म करण्यावर विश्वास ठेवा आणि लक्षात ठेवा, तुमचे कर्म हे नेहमी चांगलेच असायला हवेत.
इतरांना त्रास देणे किंवा कोणाची फसवणूक करणे यासारखे वाईट कर्म चुकूनही करू नका. जर तुम्ही या सर्व गोष्टींचे पालन केलेत तर एके दिवशी तुम्हाला सुद्धा अशा दिव्य विमानात बसून स्वर्गामध्ये जाण्याची संधी मिळेल. त्यानंतर म्हातारी स्त्री त्या दिव्य विमानात बसून स्वर्ग लोकांमध्ये जाते. मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.